कशा प्रकारे होणार आहे आज खूप अतिशय गणेश भक्तांच्या दृष्टीने आनंदाचा दिवस आहे आणि सिद्धिविनायक मंदिराचा विकास आराखडा तयार झाला आहे त्याचं सादरीकरण आहे जवळपास पाचशे कोटी रुपये आपण तरतूद केलेली आहे आणि त्याची पाहणी देखील आहे आणि त्याचबरोबर इथल्या ज्या म्हाडाच्या इमारती आहेत या म्हाडाच्या इमारतींच्या पुनर्विकासासंदर्भात जे काय प्रश्न आहेत या संदर्भात देखील काही इमारतींची पाहणी आम्ही करणार आहोत आणि जो रखडलेला पुनर्विकास आहे या माई मतदारसंघातला सदा सर्वणकर आपले माजी आमदार आणि सिद्धी विनायकचे अध्यक्ष या ठिकाणी त्यांनी या राहुल शेवाळे आहेत आणि म्हणून या संपूर्ण भागातल्या लोकांना घरा घरं मिळाली पाहिजेत त्यांचा रखडलेला पुनर्विकास झाला पाहिजे आणि म्हणून या सर्व रखडलेल्या पुनर्विकासाला चालना देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सुरुवात केलेली आहे म्हाडाचं एक चांगलं नवीन धोरण आपण तयार करतो आहे ॲफोर्डेबल हाऊसिंग आहे त्यामध्ये अफोर्डेबल रेंटल हाऊसिंग आहे वर्किंग वुमन हॉस्टेल आहे स्टुडंट हॉस्टेल आहे सिनियर सिटिझनसाठी देखील या हाऊसिंग स्कीममध्ये आम्ही त्यांना देखील न्याय देणार आहोत त्याचबरोबर गिरणी कामगार असतील घरेवाले असतील पोलीस असतील या सर्वांना सर्वांना जाग गावठाण आणि कोळीवाडा या सर्वाचा विकास झाला पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे क्लस्टर डेव्हलपमेंट कारण एक इमारत बांधली स्टँड अलोन उभी राहिली त्याला बाकी काही सुविधा मिळत नाही आणि आणखी एक आठ दहा इमारती एकत्र येऊन क्लस्टर डेव्हलपमेंट झालं ओपन स्पेस मिळते गार्डन मिळतं चांगल्या आहे वैद्यकीय सेवा आरोग्य सेवा हॉस्पिटल या सगळ्या गोष्टी शाळा या सर्व अतिशय म्हणजे मुंबईमध्ये जो विकास होईल तो नियोजनबद्ध विकास होईल क्लस्टरच्या माध्यमातून त्यामुळे क्लस्टर हा अतिशय मुंबईकरांना वरदान ठरेल दिलासा देणारा प्रकल्प ठरेल जे आहे केलं जाते काय तुम्ही पुनर्विकास करताय मात्र श्रेय घेण्यासाठी ठाकरे गट जो आहे तो आहे ते प्रयत्न करतो बघा श्रेय घेण्यासाठी आम्ही कधी काम करत नाही बाळासाहेबांनी ते आम्हाला शिकवलं नाही श्रेय घ्यायला काम करावं लागतं घरात बसून श्रेय मिळत नाही घरात बसून प्रकल्प पुढे जात नाहीत आणि मी एकच सांगतो काय श्रेय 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 काय फायदा झाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेने एडिट करून डिलीट करून टाकलं काय आता तुम्ही अजून तुम्ही क्रेडिट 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 हे करताय अरे बाबा हे क्रेडिट जनतेने द्यायचं असतं जनतेने सांगायचं असतं चांगलं काम करताय म्हणून स्वतःच काय मी चांगलं काम केलं मी चांगलं मी असं कधी म्हणालो मी कधीच असं म्हणालो नाही एक हे सगळं काम जे आहे महाराष्ट्रातल्या जनतेच्या आशीर्वादाने आपण करतोय एक टीम म्हणून करतोय आणि म्हणून यापुढे हाऊसिंग डिपार्टमेंट डी डिपार्टमेंट या माध्यमातून देखील या, या मुंबईचा विकास मुंबईचा रखडलेला विकास मुंबईच्या बाहेर गेलेला मुंबईकर पुन्हा मुंबईकर मुंबईमध्ये आणण्याचं काम आम्ही करणार आहोत आता मुख्यमंत्री देवेंद्रजी मी असेल अजितदादा असेल आमचं सगळं मंत्रिमंडळ या संपूर्ण विकासाच्या मागे आहे आणि विकासासाठी आता आम्ही फक्त प्रायव्हेट डेव्हलपरवर पण डिपेंड राहणार नाही ज्यांनी वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष सोडून दिले प्रकल्प असे प्रकल्प आम्ही एस आर ए माडा एम एम आर डी ए बी एम सी सिडको या संपूर्ण एजन्सी ज्या आहेत सरकारी

सिद्धि क्या बोले माघी गणपति को तो किस तरीके से तो सहूलियत के हिसाब से मुंबई का माघी माघी गणेश उत्सव का पहला दिन है आज गणेश भक्तों का बहुत खुशी का दिन है यहाँ पर सब लोग दर्शन ले रहे हैं मैं भी दर्शन लिया हूँ और यहाँ पर जो सिद्धि विनायक मंदिर है न्यास है उसका पुनर्विकास होना चाहिए उसका भी प्लानिंग किया है और उसका भी प्रेजेंटेशन है और आज इसके लिए 500 करोड़ रुपए के लागत का कर्तूब प्रोविजन किया हुआ है और इसमें एक भक्तों को अच्छी सेवा मिलेगी और और यहाँ पर लोग आराम से गणेश भक्त जी का दर्शन लेंगे और इसलिए ये सिद्धि विनायक मंदिर का डेवलपमेंट और यहाँ के भाड़ा के बिल्डिंग का जो डेवलपमेंट है रीडेवलपमेंट क्लस्टर के माध्यम से इसे करना है और इसलिए मैं यहाँ पर

કઈ ચિંતા નહી નિધિ વગેરે કમી નહી સરકાર બરોબર કામ કરતા સગ્યા યોજના સુરુ રહેવીન યોજના કરનાર ત્યાં ચાલુ ઠેવર વિકાસ પ્રકલ્પ સુરુ રહે કલ્યાણકારી યોજના સુધી તો